नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका व्हिडिओला सुरुवात करते. तर आता श्रावण महिना संपला की सगळ्यात जास्त ओढ म्हणजे गणपती बाप्पाची असते. गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर पाच दिवसानंतर गौरी गणपतीचं म्हणजे आगमन होतं. तर ज्यांच्या घरी गौराया आहेत त्यांना मग खूप तयारी करायला लागते. गणपती म्हणजे गणपती बसण्याच्या अगोदरपासूनच म्हणजे काही भागांमध्ये दोन्ही बाजूंना गौराया म्हणजे बसवल्यानंतर मध मध्ये गणपती बसवला जातो. तर काही भागांमध्ये गणपतीचं विसर्जन करतात. मग आता तुमच्या इकडे ज्या पद्धतीने साजरे करतात त्या पद्धतीने तुम्ही साजरा करतच असाल गौराईचा सण. तर मग सगळ्यात ओढ म्हणजे गौराई घरी आल्यानंतर त्यांना पहिल्या दिवशी भाजी भाकरीचं नैवेद्य असतं आणि मग दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचं, मग फराळ वगैरे बनवतात. आता बऱ्याच जणां बरेच जण नवीन गौरायांची स्थापना केल्यानंतर त्यांना बऱ्याच माहिती नसतात, पण गौरायांचं जेवढं कराल ना तेवढं कमीच असतं. सजावट असते, गौरायांचे दागदागिने असतात, साड्या असतात. काही भागांमध्ये प्रत्येक वर्षी नवीन साड्या घेतात, तर काही भागांमध्ये जर एखाद्याची साडी असेल तर काही भागांमध्ये त्याच साड्या नेसवल्या जातात किंवा म्हणजे आपल्या नातेवाईकांमध्ये जर कोणाची साडी असेल तर तर मग त्याच साड्या नेसवल्या जातात. तर मग ज्यांच्या इकडे जशी पद्धत असेल नवीन साड्या घेण्याची म्हणा किंवा एखाद्या आपल्या नातेवाईकांच्या साड्या नेसवण्याची तशी पद्धत असेल तसं तुम्ही मग साजरे करू शकता. तर आमच्या इकडे अशी पद्धत आहे की प्रत्येक वर्षी नवीन साड्या घेण्याची आणि आमच्या इकडे गौराईच्या दिवशी ज्या दिवशी त्यांचं आगमन होतं त्याच दिवशी गणपतीचं पण विसर्जन केलं जातं. म्हणजे पाचव्या दिवशी गणपतीचं विसर्जन केल्यानंतरच गौरायांची स्थापना केली जाते. म्हणजे ज्यावेळेस मग सुरुवातीला आपण गणपतीची स्थापना करतो त्यावेळेसच म्हणजे तशा पद्धतीने तयारी केली जाते, म्हणजे डेकोरेशन पण तशा पद्धतीने केलं जातं. मग आता काही भागामध्ये पूर्ण देवघर म्हणजे संपू सगळे देवाऱ्यातले जे देव आहे किंवा देवघर आहे ते सगळं मग गौऱ्यांपुढे मांडलं जातं. मग ज्यांच्याकडे जागा जर कमी असेल तर मग त्या ठिकाणी मग मोजकेच देव ठेवतात आणि मग बाकीचं देवघर आहे त्या ठिकाणीच ठेवले जाते. आणि मग लक्ष्मीची स्थापना म्हणून गौऱ्यांचे गाणे वगैरे लावले जातात किंवा ग सुवासिनींना बोलवून हळदी कुंकाचा कार्यक्रम केला जातो. आता काही ठिकाणी तीन दिवस तीन दिवस असते गौराई, म्हणजे पहिल्या दिवशी आल्यानंतर स्थापना झाल्यानंतर भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. मग आणि मग त्याच दिवशी हळदी कुंकू करतात आणि मग तिसऱ्या दिवशी गौऱ्यांचं विसर्जन केलं जातं. आणि मग काही भागांमध्ये असं अशी पद्धत आहे की पहिल्या दिवशी गौरायांचं आगमन झालं ना त्याच दिवशी मग पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो आणि मग दुसऱ्या दिवशी हळदी कुंकाचा कार्यक्रम करून मग महिलांना बोलवतात आणि मग त्याच दिवशी संध्याकाळी संध्याकाळी जो मुहूर्त असतो गौऱ्यांचं विसर्जन करण्याचा त्या दिवशी मग विसर्जन केलं जातं. मग हे अशा पद्धतीने गौऱ्यांची स्थापना आणि विसर्जन केलं जातं. प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळं असतात. आता नवीन पद्धत आहे की गौऱ्यांचं म्हणजे अगोदर काय असायचं, लोखंडी साच वगैरे साच वगैरे असायचा किंवा काही ठिकाणी असे छोटे छोटे डबे वगैरे मांडून मग गौऱ्यांना छान सजवलं जायचं. पण आता अशी म्हणजे आता असं निघालं आहे की पूर्ण बॉडीच म्हणजे गौऱ्यांची असते, की ती तयारच बॉडी असते आणि मुखवटा फक्त वेगळा असतो. हे अशा प्रकारे मग आता गौऱ्यांचा साज निघाला आहे. मग त्या पद्धतीने मग आता स गौऱ्यांची स्थापना केली जाते. आणि मग ब पुरणपोळीचा नैवेद्य केल्यानंतर केळीचं पान हे नैवेद्यासाठी, म्हणजे ज्यावेळेस आपण नैवेद्य मांडतो तर काही ठिकाणी अशी पद्धत आहे की केळीचं पान नसेल तर नैवेद्य देवीला म्हणजे पूर्ण होत नाही असं म्हटले जाते आणि देवी नैवेद्य ग्रहण करत नाही. आता काही भागांमध्ये ताटांमध्येच ठेवतात आणि दिवे वगैरे बनवतात. आता सगळीकडे पद्धत वेगवेगळी आहे, त्यामुळे मग हा जेवढा होईल तेवढा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर आमच्या गौऱ्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर आमच्या गौऱ्या आवडल्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी माता लिहायला प्रस लिहायला विसरू नका. तर मग परत एका म्हणजे परत पुढच्या वर्षी असेच एका गौऱ्यांच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इकडे कशा पद्धतीने गौऱ्या बसवल्या जातात ते कमेंट करून सांगायला विसरू नका.